पहूर येथे जळगाव छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गावर गटारीचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असून या ठिकाणी लोखंडी आसारीऐवजी प्लास्टिकची आसारी सर्रास वापरण्यात येत आहे. दरम्यान या ठिकाणी या गटारीच्या ढाब्यांना ठिकठिकाणी गड्डे पडत असून गटारीचे काम किती निकृष्ट दर्जाचे झाले आहे याचा ज्वलंत नमुना पहूरसह परिसरातील जनता उघड्या डोळ्याने पाहत असले तरी प्रत्यक्षात मात्र कुठल्याही प्रकारची या ठिकाणी चौकशी होताना दिसून येत नाही. गटारीच्या ढाब्यावर पडले पुन्हा ठिकठिकाणी गड्डे. संबंधित विभागाने त्वरित लक्ष देऊन त्वरित काम करण्याची व संबंधित गटारीच्या ढाब्यासंदर्भात चौकशीची मागणी होत आहे. लोखंडी आसारी वापरून पुन्हा ढापे नव्याने तयार करण्याची मागणी. काम निकृष्ट नव्हे तर उत्कृष्ट व्हावे हीच जनतेची अपेक्षा. राष्ट्रीय महामार्गावर पहूर येथे बोगस कामांचा सपाटा. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, taluka Jamner, जिल्हा जळगाव.